नमस्कार सर्वांना, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर या राशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. तर गुढीपाडव्याचा सण, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जवळ येत आहे, त्यामुळे या राशन कार्ड धारकांना मिळणार आहे आनंदाचा शिधा. त्यांच्यासुद्धा आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी सरकारने त्यांना आनंदाचा शिधा देण्यास मंजुरी दिलेली आहे. तर ते काय काय मिळणार आहे आणि कधीपासून मिळणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंत्रिमंडळाचा निर्णय आहे 11 मार्च 2024चा गुढीपाडवा व आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा. राज्यात गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील APL केशरी शेतकरी शिधापत्रकाधारकांना प्रत्येकी 1 किलो या परिमाणात रवा, चणा डाळ, साखर व 1 लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा हा वितरित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर राज्यातील सुमारे 25 लाख अंत्योदय अन्न योजना व 1 कोटी 37 लाख कोटी प्राधान्य कुटुंब व 7.5 लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिकाधारक अशा सुमारे 1.69 कोटी शिधापत्रकधारकांना आनंदाचा शिधा हा देण्यात येणार आहे. आणि यामध्ये आपल्याला ज्या वस्तू दिलेल्या आहेत तर त्या चांगल्या क्वालिटीच्या देण्यात येण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर पूर्वी आपल्याला पाम तेल भेटायचं, परंतु आता आपल्याला हे सोयाबीन तेल भेटत आहे. तर नक्कीच लवकरात लवकर हा आनंदाचा शिधा सर्व गोरगरिबांपर्यंत पोहोचू दे हीच आशा. चला तर मग भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.